छत्रपती शिवाजी महाराज स्वतः पन्हाळा जिंकण्याच्या स्वारीवर गेले असताना नेतोजी पालकर पिछाडीवरून सपोर्ट करणार होते, परंतु ते वेळेवर आले नाहीत आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांना खूप मोठा पराभव पत्करावा लागला. 1000 मराठी त्या युद्धामध्ये मृत्युमुखी पडले आणि या गोष्टीचा राग म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांना बोल लावला की समयास कैसे पावला नाहीस. ही सल मनामध्ये होती आणि पुन्हा पन्हाळा घ्यायचा आहे तर अण्णाजी दत्तूंनी खूप प्रयत्न केले पण जमलं नाही. मग म्हणून छत्रपती शिवरायांनी कोंडाजी फर्जंद यांना विचारलं की किल्ला तर घ्यायचा आहे. त्यावेळेला कोंडाजी म्हणाला, महाराज मी घेतो किल्ला. तर तुम्ही किल्ला घेताय म्हणजे बऱ्याच वेळा त्याच्या अगोदर म्हणजे तानाजी मालुसरेंनी कोंढाणा घेतला, परंतु कोंढाणा घेऊन तानाजी परत आला नाही, तर मग माझ्या वीरांचं कौतुक माझ्याकडून राहून जाते, मरणोत्तर केलेलं फायदा नाही. म्हणून महाराजांनी आपल्या हातातलं कडं, सोन्याचं कडं त्या कोंडाजीला दिलं आणि त्या कड्याचा मान देऊन कोंडाजीला पन्हाळा घ्यायला पाठवलं. या कोंडाजीने 60 मावळे घेऊन हा रात्री भूतासारखा किल्ला चढून जिंकून घेतला. त्याला सुलतान डावा वगैरे म्हणतात. ती गोष्ट मला सांगायची नाही. मुद्दा हा आहे की मी पावनखिंड हा सिनेमा बघून घरी आल्यानंतर माझा मुलगा मला म्हणाला की पप्पा कोंडाजी फर्जंद यांचा मृत्यू कसा झाला, तर तो मुद्दा मला सांगायचा, कारण मला माहिती आहे की बऱ्याच लोकांना हा प्रश्न असेल. तर छत्रपती शिवरायांच्या देहावसानानंतर जंजिऱ्याचा सिद्धी जो आहे तो प्रचंड प्रबळ झाला. तसे सगळेच शत्रू डोकेवर काढायला लागले. औरंगजेबाला वाटलं की आता मराठे कशाचे आहेत, इंग्रजांना तसंच वाटलं, सिद्धीला तसंच वाटलं. तर हा सिद्धी काय करायचा की किनाऱ्यावरच्या लोकांना त्रास द्यायचा, म्हणजे इथल्या बायका पळवायचा, त्या बायकांना गुलाम म्हणून आफ्रिकेत नेऊन विकायचा, त्यानंतर इथल्या व्यापाऱ्यांना त्रास द्यायचा आणि हे अल्टिमेटली स्वराज्याचं नुकसान आहे. म्हणून छत्रपती संभाजीराजांनी ठरवलं की या सिद्धीला धडा शिकवायचा. परंतु जोपर्यंत जंजिऱ्यासारखा मजबूत किल्ला त्याच्याकडे तोपर्यंत हे शक्य नाही. मग त्यांनी काय केलं, कोंडाजी फर्जंदांना बोलवून घेतलं आणि म्हटले की आपल्याला जंजिरा कशाही परिस्थितीमध्ये जिंकायचा आहे. कोंडाजी फर्जंद म्हणलं ठीक आहे मी जातो. फर्जंदांनी वेषांतर केलं म्हणा किंवा तशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे उल्लेख आहेत, पण जंजिराच्या सिद्धीकडे नोकरी मागितली, त्याच्याकडे नोकरीला राहिलं. तर काही ठिकाणी असं वर्णन आहे की ते गुपचूप तिकडे नोकरीला गेले, काही ठिकाणी असं वर्णन आहे की त्यांनी रासरोसपणे मी तुला सामील होतोय असं म्हणून त्याच्याकडे नोकरी मागितली. काय जे असेल ते असेल, पण ते त्यांनी त्याच्याकडे काम मागितलं, त्याच्याकडे कामाला गेले आणि त्याच्या त्या सगळ्या किल्ल्यामधली गुप्त बित्तम बातमी काढली आणि जिथे कुठे त्याचे दारुगोळ्याचे कोठारं होते त्या सगळ्या दारुगोळ्याच्या कोठारांना सुरुंग पेरले त्याच्या ठिकाणी. आणि आता स्फोट करायचा आणि निघून जायचं अशा प्रकारचं नियोजन झालं. तितक्यात एका आपल्या मराठी माणसाने सिद्धीपर्यंत ही बातमी पोहोचवली. सिद्धीने सर्वांना पकडलं आणि सर्वांची मुंडकी मारली. ही एक कथा आहे. दुसरी व्हर्जन अशी आहे की कोंडाजी फर्जंदांबरोबर त्यांची पत्नी होती. त्यांनी पत्नीला सांगितलं की चला आता आपल्याला निघायचं आहे. त्यावेळेस ते पत्नीची एक आवडती दाशी होती, ती म्हणाली मला माझ्या दाशीला घेऊ दे. त्यांनी दाशीला सांगितलं की चला निघायचं, आता आपल्याला किल्ला उडवून द्यायचा आहे. त्यावेळी ती दाशी म्हणाली थांबा माझे कपडे घेऊन येते. आणि ती कपडे घ्यायला जी गेली ती थेट सिद्धीच्या दरबारात गेली आणि तिने हे सगळं कारस्थान सिद्धीला सांगितलं. त्यानंतर सिद्धीने सगळ्यांना पकडलं आणि त्यांची मुंडके मारले. अशा प्रकारची कथा आहे. अजून काही ठिकाणी वेगळी कथा आहे की एका मुसलमान बाईच्या प्रेमामध्ये कोंडाजी फर्जंद होते आणि मग ते तिला अनावधानाने हा सगळा प्लॅन सांगतात आणि नंतर ती बाई फुटीर होते आणि ती सिद्धीला सांगते आणि मग सगळे पकडले जातात. म्हणजे ह्या तीन प्रकारच्या कथा आहेत. काही असलं तरी सगळ्या किल्ल्याच्या दारुगोळ्याचा स्फोट करण्याचं प्लॅन पूर्ण झाला होता, ही गोष्ट मात्र खरी आहे. आणि अचानक ते पकडले गेले. पकडल्या गेल्यानंतर सगळ्यांची मुंडकी त्या सिद्धीने मारलेत. एक मावळा, एक सरदार तटावरून उडी टाकून समुद्रात पडला आणि तो पोहत पोहत किनाऱ्यावर आला. त्याने ही बातमी छत्रपती संभाजी राजांच्या कानावर घातली. अजून एक महत्त्वाची गोष्ट या चरित्रामधली अशी आहे की ज्या वेळेला कोंडाजी फर्जंदांना सिद्धीने विचारलं की बोल तुझी शेवटची काही इच्छा आहे का, त्यावेळेला कोंडाजी फर्जंदांनी त्यांना सांगितलं की रायगड कोणत्या दिशेला आहे मला सांगा. त्यांनी सांगितलं की रायगड या दिशेला आहे. तर तो म्हणाला रायगडाकडे मला तोंड करू द्या आणि मग माझं मुंडकं मारा. तर ते सेवक काय तयार झाले, त्यांनी स्वतः तो खोडा जो आहे पायातला तो उचलला, रायगडाकडे त्याचं तोंड केलं, रायगडाकडे तोंड करून उभे राहिले. आता खोडा म्हणजे आता आपल्याकडे एक म्हण आहे ना, खोडा घालणे. खोडा म्हणजे जसा हातकडी आताच्या काळामध्ये आहे तशा जुन्या काळामध्ये पायाला जो फास दिला जायचा, पायामध्ये हातकडी असायची, म्हणजे तो कैदी त्याला बसायला चान्स नसायचा, तो उभाच असायचा. ते वेगवेगळ्या प्रकारचे छळाचे प्रकार आहेत. तर तो खोडा त्याने सरकवला रायगडाकडे. रायगडाकडे महाराजांना मुजरा केला की राजे हा माझा शेवटचा मुजरा घ्या. आणि त्याने मुजरा केल्यानंतर त्या सिद्धीने कोंडाजी फर्जंदांचं मुंडकं उडवलं. ही कहाणी छत्रपती संभाजीराजांना त्या पळून गेलेल्या सरदाराने सांगितलेली आहे. तर इतका प्रचंड पराक्रमी पुरुष जो 60 माणसं घेऊन पन्हाळ्यासारखा बेलाग किल्ला जिंकून घेतो, की जो किल्ला जिंकणं खुद्द छत्रपती शिवरायांना आणि अण्णाजी दत्तोसारख्या मातब्बर सरदाराला जमलं नव्हतं, ते काम या कोंडाजी फर्जंदांनी करून दाखवलं. पण त्यांचासुद्धा मृत्यू प्लॅनिंगमधली चूक म्हणा किंवा थोडीशी चुकीच्या माणसावर दाखवलेला विश्वास, मग ती पत्नी असेल किंवा तो गद्दार व्यक्ती असेल किंवा ती दाशी असेल किंवा ती मुसलमान बाई असेल, कोणी असेल, परंतु आपले कुठलेही बेत राजाने शेवटपर्यंत कोणालाही सांगू नयेत असं चाणक्याने म्हटलेलं आहे. आणि त्या गोष्टीचा परिणाम जो बघतोय आपण की कोंडाजींसारख्या महावीराचा अशा पद्धतीने मृत्यू झालेला आहे. त्यांचं शौर्य, त्यांच्या त्याग आणि त्यांच्या पराक्रमाला नमस्कार. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, इतरांपर्यंत पोचवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचं काही म्हणणं असेल या विषयावर तर नक्की खाली कमेंटमध्ये लिहा आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ बनवावा तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.